नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. न शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा न महादेवा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. महादेवा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. तुझ्या गळ्यामध्ये सर्पाच्या माळा, तुझ्या गळ्यामध्ये सर्पाच्या माळा. भोलेनाथा धावत ये लवकरान शरण आलो तुला. भोलेनाथा धावत ये लवकरान शरण आलो तुला. तुझ्या कपाळा भस्माचा टिळा, तुझ्या कपाळा भस्माचा टिळा. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. तुझ्या जटेमध्ये गंगेच्या धारा, तुझ्या जटेमध्ये गंगेच्या धारा. महादेवा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. महादेवा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. महादेवा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. तुझ्या हातामध्ये त्रिशूल भाला, तुझ्या हातामध्ये त्रिशूल भाला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. तुझ्या सेवेला नंदी हा आला, तुझ्या सेवेला नंदी हा आला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला.
डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. न शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. धन्यवाद.